ग्रामपंचायत गावाचा सरपंच आमच्या पोलिसांना कॉल आला होता तलवाडा तलवाडा पोलिसांनी. इमिडिएटली वीस मिनिटाच्या दरम्यान आम्ही तिथे पोहोचले होते आणि विदिन एक तास additional S P, S P, आमची बी डी डी एस team, आमची R C P, Q R T सगळेजण पोहोचले होते. व घटनामध्ये असं आहे की एक अ, आरोपींनी तिथे मस्जिदमध्ये जाऊन त्यांनी जिलेटिन वापरून एक ब्लास्ट केला होता आणि जसं आम्हाला हे अ, माहिती भेटली होती, लगेच आमचे पोलीस तिथे पोहोचली होती आणि सहा वाजता, सकाळी सहा वाजताच्या आधी आम्ही दोन्ही आरोपी दोन्ही आरोपी पूर्ण बीड पोलिसनी अटक केले होते. फिर्याद जशी आहे ते फिर्याद अ, फिर्यादीला बोलून आपण फिर्यादसुद्धा घेतलेली आहे. त्यामध्ये फिर्यादच्या अनुसार जे कडक सेक्शन होऊ शकते ते कडक सेक्शन आम्ही लावलेले आहे. दोन आरोपी आमच्या ताब्यात आहे, एफ आय आर दाखल झालेली आहे. अ, ह्या केसमध्ये गावाच्या स्तरावर आणि पोलीस स्टेशनच्या स्तरावर शांतता कमिटी मिटिंगसुद्धा झालेली आहे आणि सगळे लोकांना आश्वासित केलेले आहे. त्यामध्ये चांगल्या प्रकारे परफेक्ट तपास त्यामध्ये होईल, जेणेकरून आरोपीला एकदम कडक शिक्षा त्यामध्ये भेटू शकतो. तो त्यामुळे as a S P Beed म्हणून सगळे लोकां सगळे लोकांना हेच रिक्वेस्ट आहे, तुम्ही शांतता ठेवा. पोलीसतर्फे, पोलीस प्रशासनतर्फे मी सगळे लोकांना आश्वासन देतो की आम्ही हंड्रेड पर्सेंट त्यामध्ये लावून त्यामध्ये आम्ही चांगला तपास करणार.